नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, घडामोडींचा, मागोवा घटनांचा. पंतप्रधान नरेंद्र मोदी फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. अमेरिकेत सत्तांतर झालेलं आहे. राष्ट्राध्यक्षपदी दुसऱ्यांदा डोनाल्ड ट्रम्प आलेले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी खूप वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली आणि त्या आश्वासनाच्या आधारे त्यांचा विजय झालेला आहे. आणि आपण जी आश्वासनं दिली आहेत ती पाळली पाहिजेत याकरता ते कामालाही लागलेले आहेत. त्यातूनच त्यांनी अमेरिकेत घुसलेले भारतातले नागरिक, अवैध घुसखोर परत पाठवले. अन्य देशातलेही घुसखोर परत पाठवण्याची कारवाई अमेरिकेने सुरू केली आहे. अन्यही काही कठोर पावलं अमेरिका उचलत आहे. कॅनडाला आता स्वतंत्र राष्ट्र राहण्यापेक्षा अमेरिकेचं एक राज्य व्हा आणि भरपूर सवलती घ्या अशा प्रकारची घोषणा, मागणी त्यांनी केलेली आहे. गाझापट्टीविषयी ते बोलले आहेत, पनामा कालव्याविषयी ते बोललेले आहेत आणि त्यामुळेच एकूणच डोनाल्ड ट्रम्प काय करणार यांच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष राहिलेलं आहे. चीन विरुद्ध अमेरिका असा संघर्ष शिगेला आहे, जो पूर्वी कधीतरी यू एस एस आर म्हणजे सोव्हिएत रशिया अखंड विरुद्ध अमेरिका होता. नव्वदच्या दशकानंतर याचे सगळे संदर्भच बदलून गेले आणि अमेरिका एक सुपर पॉवर, म्हणजे खरं म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतरच अमेरिका एक सुपर पॉवर, जागतिक महासत्ता म्हणून उदयास येत गेला आणि एका अर्थाने तो स्थिर झाला. या आव्हानाला चीननी, या स्थानाला चीनने आव्हान दिलं. एकूणच अमेरिकेतले मुक्त वारे, मुक्त वातावरण, सर्व प्रकारचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य यातून अमेरिकेतच मार्क्स आणि त्यानंतरचा न्यू लेफ्ट पसरला. तो विविध संस्थांमध्ये स्थिर झाला. त्यातूनच मग लिबरलिझम, वोकिझम हेही सगळं अमेरिकेत स्थिर व्हायला लागलं आणि बाह्य जगाला दिसणारी अमेरिका, महासत्ता अमेरिका, सुपर पॉवर अमेरिका, सर्वश्रेष्ठ अमेरिका आणि अमेरिकेचं अंतर्गत यात विसंगती आहे असं काही लक्षात येऊ लागलं. नेमकं ह्या सगळ्या विसंगतीवर बोट ठेवून डोनाल्ड ट्रम्प हे विजयी झालेले आहेत आणि युएसएड किंवा U S A I D म्हणजेच United State Agency for International Development जी एकोणीसशे साठ साली स्थापन झाली, त्या एजन्सीच्या एका निवृत्त अधिकाऱ्यांनी ह्या एजन्सीनी भारतात, बांगलादेशात आणि देशात अनेक ठिकाणी उपद्व्याप केलेला आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे विकसनशील गरीब देशांना आर्थिक मदत द्यायची हे अमेरिकेचं धोरण ही काही केवळ माणुसकी, कळवळा असं नव्हती, तर अमेरिका हित डोळ्यासमोर ठेवून हे सगळं केलं गेलं होतं. आपल्याला सी आय एच्या कारवाया माहिती आहे, त्याच्यावरची पुस्तकंही प्रसिद्ध झालेली आहेत.
रशियानी अफगाणमध्ये केलेली कारवाई, त्याच्यानंतर त्या कारवाईला रोखण्याकरता आणि रशियाला अफगाणमधनं हकल बाहेर काढण्याकरता अमेरिकेने केलेले उद्योग, म्हणजे असं म्हणतात की अनेक इस्लामिक संघटना, जिहादी संघटना या अमेरिकेत पोचते आणि त्यावेळी त्यांची ती गरज होती. काही वेळा ते फक्त अमेरिकेच्या अंगाशी येतं, पण अमेरिका खूप चतुर आहे, आपल्या भूमीवर एकही युद्ध ती खेळत नाही. आपल्याला जे सोयीचं हवंय ते करण्याकरता ती अन्य देशांची भूमी निवडते आणि युद्ध बाहेर काढते, बाजूला ठेवते आपल्यापासून. मग अमेरिकेच्या शस्त्रास्त्र उत्पन्न उत्पादनांचा व्यवहार व्हायला पाहिजे, विक्री व्हायला पाहिजे, याच्याकरता युद्ध आहे. या सर्व कारणांकरता अमेरिका अतिशय चतुराईने, आकर्षकपणे काही ना काही उपद्व्याप करत लागते. त्याचा पर्दाफाश युएसएड एका निवृत्त अधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि त्याच्यावरून परत एकदा खळबळ माजलेली आहे. दोन हजार एकोणीस सालची निवडणूक भारतीय जनता पार्टीने म्हणजेच मोदी यांनी हरावी याकरता उद्योग केले गेले, अशा प्रकारच्या आता बातम्या प्रसारित होते, अमेरिकेतल्या माध्यमातून आलेल्या आहेत, त्याच्याविषयी चर्चा सुरू झालेली आहे. आता एकदा अमेरिका फर्स्ट म्हटलं की हे स्वाभाविक आहे, म्हणजे प्रत्येक राष्ट्राचं काय धोरण असतं तर आपलं राष्ट्र सुरक्षित राहिलं पाहिजे, आपलं राष्ट्र समृद्ध व्हायला पाहिजे आणि मग त्याकरता वाटेल ते त्याकरता वाटेल ते मधूनच सी आय एच्या कारवाया होतात. मंडळी, आपण ताशकंद फाईल्स नावाचा सिनेमा बघितलेला आहे, ज्याच्याविषयी रशियन गुप्तचर संघटना म्हणजे के जी बी याची चर्चा झाली होती. भारतीय स्वा भारताच्या स्वातंत्र्यानंतर सी आय ए आणि के जी बी यांच्या कारवाया आजही इथे चालू आहेत. I S I त्यात सहभागी आहे. त्यामुळे गुप्तचर यंत्रणा, त्या गुप्तचर यंत्रणा कशा प्रकारच्या कंपन्या उप उभ्या करतात, म्हणजे वाटताना ती एखादी आताच्या परिभाषेतली आधुनिक तंत्रज्ञान विकसित करणारी कंपनी असते, एखादं काहीतरी आणखीन वेगळं काही असतं, असं सगळं असतं. पण प्रत्यक्ष यामागे गुप्तचर यंत्रणांचं कामकाज सुरू असतं आणि त्याच्यावरच माईक बेन्स या अधिकाऱ्यांनी बोट ठेवलेलं आहे आणि एका अर्थाने भारत विरोधी अमेरिकेचा एक चेहरा उघडकीस आलेला आहे. मंडळी, फार गंभीर बाब आहे. अशा प्रकारच्या गुप्तचर यंत्रणांच्या कारवाया जगभर चालू असतात. त्याचा पहिला हेतू मी म्हटलं की आपला देश सुरक्षा ही असते, पण बघता बघता याच्यातूनच वर्चस्ववादाची सुरुवात होते, साम्राज्यवादाचा विस्तार यातूनच होतो. आणि म्हणूनच आता कदाचित सरकार त्या त्या देशातली असती, पण त्या सरकारांची धोरणं अमेरिकेसारख्या बलाढ्य देशांना किंबहुना अमेरिकेला हवावी तसाच प्रयत्न आहे. चीन आत्ता जो रोड अँड बेल्टच्या माध्यमातून प्रयत्न करते, म्हणजे इकडे पाकिस्तान, श्रीलंकेत चीननी तेच केलं होतं. चीनला हवं ते सरकार, ते सरकार श्रीलंकन मुळाचं, श्रीलंकन ओरिजिन वंशाचं, पण श्रीलंकेचं ऐकणार आणि श्रीलंकेला श्रीलंकेतलं सरकार हे चीनला आवश्यक असणारी धोरण करणारं, अशा प्रकारची रचना म्हणजे पूर्वी रशिया आणि अमेरिकेने जग वाटून घेतलं होतं. आता चीन आणि अमेरिका तसा प्रयत्न करतेय, त्यातूनच एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तंत्रज्ञान विकसित झालंय, तंत्रज्ञान प्रगत झालेलं आहे आणि ह्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आता स्पाईंग करणं हे खूप सोपं झालेलं आहे. साधा आपल्या मोबाईलचं उदाहरण घ्या. आपण जी गोष्ट एक दोन चार वेळा बघतो ऑल्गोरिदमच्या माध्यमातून, त्याचेच पॉपअप किंवा त्याचेच मेसेज आपल्या फेसबुकवर किंवा आपल्या त्या मोबाईलवर यायला लागतात. इतकं तंत्रज्ञान विकसित आणि त्या अर्थाने सोपं झालेलं असताना एकोणीसशे साठ पासनं अमेरिकेचे झा सुरू असलेले उद्योग आपण लक्षात घेतले पाहिजे आणि मंडळी, म्हणूनच सावध राहिलं पाहिजे. आज अमेरिकेत भारतीयांच्या तीन चार पिढ्या स्थिरावल्यात, अनेक जण तिथलेच आता नागरिक झालेले आहेत. पण म्हणून अमेरिकेच्या धोरणात काही बदल नाहीये. आपण जगातली सर्व सर्वाधिक महासत्ता सुपर पॉवर हे सतत लोकांवर बिंबवण्याकरता वेगवेगळ्या प्रकारचे उपद्व्याप अमेरिका करते आणि मग हू सारखी संघटना, युनो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आकर्षक संघटना, त्याला एक आंतरराष्ट्रीय महा स्थान प्राप्त करून दिलं जातं, त्याचं एक महत्त्व लोकांवर बिंबवलं जातं आणि त्यातून जगभर कारवाया चालतात. याचकडे बोट ठेवलेलं आहे. या पार्श्वभूमीवर या युएसएड U S A I डीवर ट्रम्प यांनी नव्वद दिवसाकरता प्राथमिक बंदी घातलेली आहे आणि त्यामुळे अनेकांचं धाबं दणाणलेलं आहे. म्हणजे डीप स्टेट जॉर्ज जॉर्ज सोरोसच्या भारत विरोधी कारवायांची चर्चा होते. त्यामुळे जर सगळे बिंदू जोडले तर भारतात चालणारी आंदोलनं यांना पुरवणारा पैसा कुठून येतो, वेगवेगळ्या प्रकारच्या चालणारे एन जी ओ त्यांना पुरवणारा येणारा पैसा कुठून होतो, याचं आता सूत्र हळूहळू आपल्या सा सर्वसामान्यांच्या लक्षात येईल. ते त्यापूर्वीही लक्षात येत होतं, पण दुर्दैवाने भारतात स्वतःला जे मुख्य धारेतले मेनस्ट्रीम मीडियातली मीडिया म्हणतो त्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. कदाचित काय माहीत त्यांच्यावर पण अशा प्रकारचा दबाव असावा किंवा त्यांनाही अशाच प्रकारे आकर्षक पद्धतीने, छुप्या पद्धतीने आर्थिक मदत मिळत असावी. हो मंडळी, आपण काही ना नाकारू शकत नाही. भारतीय माध्यमांना सुद्धा पैसा पुरवला गेला असेल आणि त्यातूनच भारत विरोधी बातम्या, हिंदू दहशतवाद ही जी संज्ञा आली, त्याचं जन त्याचं काँग्रेसनी जरी ते केलं असेल तरी ती चालवली कोणी, याचे अनेक छोटे छोटे मुद्दे आपल्याला मिळतात. नक्षलवादाला मिळणारं समर्थन, काश्मीरमधल्या फुटीरतावाद्यांना मिळणारं समर्थन आणि त्यांच्याकरता जागतिक स्तरावर होणारे परिसंवाद, या सगळ्याची मुळं अशा प्रकारच्या आर्थिक मदतीत आहेत. आता ट्रम्प यांनी त्या आर्थिक मदतीवर बंदी घातलेली आहे.
या पार्श्वभूमीवरच पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेला पोचतायत. मंडळी, अशा ज्या सगळ्या चर्चा असतात ना, त्या अशा समोरासमोर टेबलावर खुल्या होत नसतात, पण परराष्ट्र खातं, गुप्तचर खातं अशा सगळ्यांची नोंद घेत असते आणि आपल्याला जे नेमकेपणाने म्हणायचं आहे ते म्हणणं म्हटलं जातं. काय सांगावं, कदाचित भारतीय परराष्ट्र खात्याने, गुप्तचर खात्याने अमेरिकेला हे लक्षात आणून दिलं असेल की वेळीच थांबला नाही तर तुमची पापं उघड करू, ती चव्हाट्यावर आणू आणि तुमच्या पापांना जगाच्या वेशीवर टांगू. कदाचित ट्रम्प यांच्या हे लक्षातही आलं असेल आणि म्हणूनच अशा प्रकारची बंदी घातली गेली असावी. मंडळी, हे फार गंभीर प्रकरण आहे. दुर्दैवाने या गंभीर प्रकरणाकडे आजही प्रसारमाध्यमं पुरेसं लक्ष देत नाही, त्याची चर्चा करत नाही. ती चर्चा केली पाहिजे, पोलखोल केलं पाहिजे, सत्य समोर आलं पाहिजे. नुसता सनसनाटीपणा पुरेसा नाही, त्या सनसनाटीपणाच्या वास्तव आणलं पाहिजे. पण दुर्दैवाने माध्यमं ही महाकुंभाच्या विरोधातल्या बातम्या, योगी आदित्यनाथांच्या विरोधातल्या बातम्या किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधातल्या बातम्या यातच अडकले असल्यामुळे जागतिक स्तरावर घडणारे बदल, जागतिक स्तरावरच्या घडामोडी आणि त्याचा भारतीय राजकारणावर, भारतीय समाजवादावर दूरगामी होणारा परिणाम याचा वेध घेण्यात ते अपयशी ठरत आहेत. मराठी मीडिया ते यातलं काही कळत नाही अशा स्थितीत गेलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर मंडळी आपल्याला सजग राहावं लागेल, जागं राहावं लागेल आणि आपल्या सगळ्या रोजच्या दैनंदिन जगण्यात आपले सगळे व्याप सांभाळून अशा प्रकारची येणारी माहिती, बातमी नीट वाचली पाहिजे, समजून घेतली पाहिजे. आपण कुठल्या तरी अफवेवर चर्चा करतो ती टाळून अशा प्रकारच्या बातम्यांचा वेध घेतला पाहिजे आणि त्या आधारे आपला समाज जीवन हे अधिक नीट कसं राहील याकरता आपण काय करू शकतो याची काळजी घेतली पाहिजे. MAK Kattaवर आज इतकंच. कट्टा मकरंदचा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.